तुम्ही तुमच्या सेक्शुअल हेल्थकडे तेवढं लक्ष देता का जेवढं तुम्ही तुमच्या फिजिकल हेल्थवर लक्ष देता? बऱ्याच स्त्रियांना सेक्शुअल हेल्थबद्दल बरेच प्रॉब्लेम्स असतात, पण त्या उघडपणे त्यावर बोलत नाहीत किंवा त्यावर चर्चा करायला लाजतात. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या सेक्शुअल हेल्थकडे लक्ष देणं, लैंगिक आरोग्याकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून मी या व्हिडिओमधून तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या आपल्या सेक्शुअल हेल्थवर म्हणजेच आपल्या लैंगिक आरोग्यावर परिणाम करतात. सो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हॉर्मोनल असंतुलन. खरं तर मासिक पाळी, प्रेग्नेन्सी, डिलिव्हरी, रजोनिवृत्ती म्हणजे मेनोपॉज हे सगळी जी कारणं आहेत यामुळे महिलांच्या शरीरात खूप जास्त प्रमाणात हॉर्मोन्सचा चढ उतार होत असतो आणि हे जे असंतुलन होतं ना त्यामुळे महिलांना बऱ्याचदा सेक्स करण्याची इच्छा होत नाही किंवा बऱ्याचदा जे वजायना आहे ते कोरडं पडतं म्हणजे ड्राय पडतं आणि त्याचाच परिणाम सेक्शुअल हेल्थवर होतो. नंबर दोन, मानसिक आरोग्य, मेंटल health. सो याकडे बऱ्याचदा आपण दुर्लक्ष करतो, म्हणजे मेंटल हेल्थकडे सुद्धा आपण तेवढंच दुर्लक्ष करतो जेवढं आपण सेक्शुअल हेल्थकडे दुर्लक्ष करतो. पण हा जो तणाव आहे, चिंता आहे, नैराश्य आहे, डिप्रेशन आहे, यामुळे सुद्धा आपल्या सेक्शुअल हेल्थवर परिणाम होतो आणि त्यामुळे आपल्याला सेक्स करण्याची इच्छा होत नाही. नंबर तीन, शारीरिक परिस्थिती म्हणजे काय, तर आपल्याला जे आजार असतात म्हणजे महिलांना P C O S, P C O D हे जे सगळे आजार असतात किंवा बऱ्याचदा लैंगिक संक्रमित आजार म्हणजे एस टी आय असू शकतो, या सर्व गोष्टींमुळे सुद्धा महिलांच्या सेक्शुअल हेल्थवरती परिणाम होतो आणि त्याकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. नंबर चार, लाईफस्टाईल म्हणजे आपली जीवनशैली. हो, बऱ्याचदा तुम्ही जर लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस केले असतील म्हणजे खाण्याच्या सवयी बदलल्या असतील, झोपेचा वेळ तुम्ही बदलला असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या हेल्थवरती परिणाम होतो. म्हणजे काय, तर आपल्याला अशक्तपणा येतो किंवा थकवा जाणवतो आणि याचा परिणाम सेक्शुअल हेल्थवर होतो. त्यामुळे आपल्याला खरं तर सेक्स करण्याची इच्छा बऱ्याचदा होत नाही किंवा काही वेळेस ती इच्छा खूप जास्त तीव्र होते आणि दोन्हीही आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या सेक्शुअल हेल्थसाठी हानिकारकच आहे. So that's all. खरं तर आपण जेवढं लक्ष आपल्या फिजिकल हेल्थवर देतो तेवढंच लक्ष आपल्या सेक्शुअल हेल्थवरती किंवा आपल्या मेंटल हेल्थवरती देणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये लाजण्यासारखं काहीच नाही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.